नमस्कार माझ्या बांधवांनो व माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अपडेट घेऊन आलेलो आहे. संजय गांधी निराधार योजना काही लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे, तर काहींना काहीच नाही, पैसे कधी जमा होणार? तर मित्रांनो, सगळ्यांना पैसे जमा होणार आहे. आता सुरुवात झालेली आहे 31 मार्चपासून संजय गांधी निराधारचे पैसे यायला सुरुवात झालेला आहे. 24 तारखेला शासनाचा GR होता व त्या GRच्या नंतर 31 तारीखपासून आपल्या सगळ्या निराधार बांधवांच्या व निराधार बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बाकी सगळ्या महिन्याचे पैसे तुम्ही बघू शकता. कमेंट करून ताई महिला म्हणताय की 3000 रुपये, तर काही महिलांना 6000 रुपये अकाउंटमध्ये आलेले आहे. तशाच पद्धतीने आता संजय गांधी निराधार योजना या तालुक्यांचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. आता समजून घ्या, मला भरपूर ठिकाणाहून मेसेज आले, जसे की पुणे इथून, तर असं काही नाही की कोणत्या कोणत्या जिल्ह्यात, तर सरसकट हे पैसे वाटप सुरू झालेले आहे. संजय गांधी निराधारचे पैसे सरसकट चालू आहे. मित्रांनो, कोणाला येत आहे, कोणाला येत नाही, अशांनी काय करायचं? तर संजय गांधी निराधार योजनेसाठी तुम्हाला बाकी सगळी रक्कम येणार आहे. कोणाला 3000 तर कोणाला 6000 आले आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला देखील सगळे पैसे येऊ शकतात. त्यासाठी आता तुम्हाला करायचं काय आहे? तर माझ्या निराधार बांधवांनो व माझ्या निराधार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही पहिले आपल्या बँकमध्ये जाऊन पैसे चेक करून घ्या व जरी पैसे आले नसतील तर माझ्या निराधार बांधवांनो, तुम्ही सगळ्यात पहिले तुमचा आधार कार्ड अपडेट आहे का ते चेक करून घ्या. आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या. लिंक नसेल किंवा लिंक करण्यात वेळ झाला असेल तर तुम्हाला पैसे येण्यात थोडं थांबावं लागेल. पण माझ्या आतूनपर्यंत लक्षात आलेलं आहे की तुम्ही बघू शकता, ज्या महिलांनी नोंदणी केलेली असते, जे म्हणजे आधार कार्डशी आपला बँक अकाउंट लिंक करून घेता, तरी देखील त्यांना पैसे मिळत नाही. तर त्याचा प्रॉब्लेम असा असतो की आपण जी नोंदणी, जे आधार कार्ड बँकेशी लिंक करतो, त्यानंतर ते लिंक होऊनही अनलिंक होऊन जातं व आपल्याला वाटतं की आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे. तर अशा महिलांना पैसे येत नसतात व ते दुःखी होत असतात. पण आता दुःखी व्हायचं कारण नाही. लवकरात लवकर तुमच्या जवळच्या बँकेत जा व तुमचा आधार कार्ड अपडेट करून घ्या, आधार कार्ड लिंक करून घ्या व या योजनेचा फायदा घ्या. लवकरात लवकर आता पूर्ण महिने किंवा पूर्ण 15 दिवस पैसे वाटप सुरू राहणार आहे. अशाच माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका.